सर्वांनी सर्वांनी टॉर्च लावा सर्वांनी अजून सगळ्यांचे मोबाईल आलेले नाहीत सर्वांनी सर्वांनी टॉर्च लावा साहेबांचं जल्लोषात स्वागत करू येऊ एका साहसा दिशा आहे आणि या निवडणुकीमध्ये आपल्या मतदारसंघातून आपलं नेतृत्व करण्याची जबाबदारी निवड यांच्या सफाई ही विनंती करण्याच्यासाठी आम्ही सगळेजण आज या ठिकाणी उपस्थित आहोत व्यासलेले सगळे सहकारी आणि उपस्थित बंद बघितले मध्यंतरी मी आपल्या सगळ्यांच्याकडे घेऊन गेलो गेल्या अनेक वर्षाचा अंबर समोर आहे ये अमेरगाव तालुक ग पंचावन साठ वर्ष से नेतृत्वा अत्यंत फेमा से संबंध है आहकारी कलासे यांनी मला नेहमीच साथ दिली इथल्या राजकारणाच आहे महाराष्ट्राच्या विधानसभेशी गेल्याच्या नंतर तेही माझ्यावर आमदार होते महाराष्ट्राच्या विधानसभेत कधी माझ्याबद्दलचा काही प्रश्न हा उपस्थित झाला तेवसे भाषे स्वार असायचे माझ्या पाठीशी राहायची आणि त्यामुळे एक फटाचा कौतुनही संबंध होता नंतरच्या काळामध्ये त्यांनी नियोजकीला उभं न राहण्याची भूमिका घेतली आणि मला सांगितलं 私たちはかし、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たち n 私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私 विरोधी पक्षाचा नेता झाला मंचाचा दर्जा मला होता आणि माझ्याबरोबर काम करण्याच्यासाठी दोन तीन लोकांची आवश्यकता होती ती आवश्यकता पुरी करण्याच्यासाठी मी निवड केली नेहमी फासायची त्यावेळी माझ्यावर काम करायला लागेल कसं काम करायचं सरकार कसं चालतं विधानसभा कशी चालते या सगळ्याच्या संबंधीचा अभ्यास माझ्यावर राहून ते करायला लागेल त्याचे दिवा जसे दास होते तसं त्यांना मी प्रोत्साहन देत होतो 마하도서치의 위산설이 지니고 다니고 아니, 저쪽 학생들 사이에서 그학생들 저를 만찬으로 찬지요한 찬지지 마도서치의 위산설이 되지 그 마하도서치의 회신이 지어낸 그 학생들은 지인의 회을 지니고 지냈어요 그 학생들은 안된 आपल्या मिसारचा मुलगा आज विधानसभेमध्ये आला आपल्या वेळ व्यसायला आला याचं एक मानसिक समाधान आमच्या सरकारला मिळत होत दिवस जात होते मंत्रिमंडळाची नियुक्ती करायचं सगळं माझ्या शब्दाला किंमत होती मी सांगितलं काय लोकांची यादी दिली आणि त्या यादीवर पहिलं नाव जीव पैसे ते वंशी झाली राज्यवंशी का मंत्री माझ्या लक्षात जाईल पण मंत्री झाले अभ्यासी काही ना काही काम काम महाराष्ट्राचं आणि ते करत असताना तुमच्या तालुक्याच पुन्हा दिल्याचं त्याला गती देण्याच्या बदलची भूमिका या नव्या करून होईल दिवस गेले संधी दिली कधी राज्यमंत्री कधी मंत्री कधी विधानसभेचे अध्यक्ष विनामंत्री जेणे देणं शक्य असेल ते दिवस ते फस इच्छे नव्हते देशभर इच्छे होते या देशामध्ये राज्य गेलं आणि ते राज्य आजचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हातामध्ये गेलं दहा वर्ष प्रधानमंत्री आले पुन्हा निवडणुका आल्या आणि त्या निवडणुकीमध्ये प्रधानमंत्र्यांनी देशाचा कारभार करण्याच्यासाठी मला चारशे खासदार निवडून द्या ही विनंती देशाच्या जनतेला केली खरं एवढ्या खासदारांची गरज आहे पाहुणे तीनशे तीनशे खासदार निवडून आले तर देश चालू काही अडचण येते पण हे चारशेची मागणी का केली याची शंका आम्हाला लोकांच्या मनात आहे आमच्या लक्षात यायला काही काहीतरी काळावे देशाचे अन्य पक्षाचे नेते आम्ही एकत्र बसलो सोनिया गांधी होते राहुल गांधी होते दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल होते तामिळनाडूचे मुख्यमंत्री होते बिहारचे मुख्यमंत्री होते कर्नाटकचे मुख्यमंत्री होते आणि काय फॅशन देते समिषाचे असे जय असे सेवा असे शीर से असे सहवाजे फॅशन असे या सगळ्यांचे सगळे असे या सगळे एकत्र झाले जून एकच शस्त्र आणि विचार आहे का की चारशे खासदार शिवाजी याचा असे डॉक्टर जी सगळे जी त्या घटनेमध्ये खिलवाड करणं पर्याथान करणं बदल करणं हा जाव याचा माग असण्याची शक्यता आहे आणि म्हणून आम्ही ठरवलं की देशाच्या काना कपात जाऊ लोकांना उत्सुस्ते सांगू आणि निवडणुकीमध्ये काय वाचिष्य झालं तर चार शे जागा त्यान द्यायच्या नाहीत ही भूमिका बांधायचं ठरवलं आणि ते काम आम्ही लोकांनी केलं मला तुम्हाला लोकांना धन्यवाद देते या वसव्या संघामध्ये अमोल सोळ्यांना तुम्ही मोठ्या मसाने विजयी केला वसव्या संघातून सुखिया सुळेंना विजय केला महाराष्ट्रामध्ये अक्षरशाही जागा आहेत खासदारकीच्या त्या अक्षरशालीपैकी ती शेक्षित जागा अमोल लोकांच्या तुम्ही निवडून देऊया आणि देशामध्ये घटनेवर सुधार करण्याचा जो दाव होता तो हन करण्याच्यासाठी तुम्ही लोकांनी सुद्धा मदत केली निर्णय झाले मोदी साहेबांना घटनेवर धक्का देता आला नाही पण त्यांची इच्छा समजली नाही असा पुन्हा महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक आली आज हे लोक पुन्हा सांगायला सांगा स्वच्छ आमच्या हातात राज्या आम्ही महाराष्ट्रासाठी हे करणार महाराष्ट्राच्या महिलांच्यासाठी आम्ही काही निर्णय घेणार आहोत जाहीर केलं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या सरकारने या राज्याच्या जेवढ्या महिला आहेत भगिनी आहेत त्या आमच्या सगळ्या भगिनींना आम्ही काही ना काही ते आर्थिक मदत करून स्वतःच्या फायदा वेगळं झालं आणि त्यासाठी एकशे पंधरा इंची रक्कम त्यांना द्यायचा निर्णय त्यांनी घेतला आमचा त्याला विरोध नव्हता पंचवी दुसरे होते आज वडिणींना पंधराशे रुपयाची द्याल एका हजारे आणि दुसऱ्या बाजूने

या असले प्रसिद्ध झाले महाराष्ट्रामध्ये सहा महिन्यामध्ये जवळपास चौदाशे मुली गायब झाले त्यांचा शोध अगत ही शिती अनेक केसे अशा निघाल्या की त्यांचे अत्याचार केले गेले एका बाजूला माझी बहीण लाठी म्हणायचं आणि दुसऱ्या बाजूने तिचे अत्याचार होत आहेत ते उद्या डोळ्यांनी बघत राहायचं ही वहिनीची उद्धवची असतं आहे ह्या वहिनींचा हा सन्मान आहे या पद्धतीची वागणूक आज वहिनीला देण्याची भूमिका जे करत आहेत तेच लोकात मसाच्यासाठी तुमच्या दौऱ्यात येत आहेत जे आमच्या वहिणींची आवडू समजावू शकत नाहीत त्यांचं रक्षण करू शकत नाहीत त्यांना मसाचा आम्ही एसटीसी सु हाचो गदेनले अनि चाहिँ उदेश्यले यति साफे गइस है अत्याशय नियोजन अत्यन्त महत्व पाछे अनि जसले सेवा गर्न अनसावले तिनी सता सधनी सहेस सरोबे किhalb लेखी यदन आवश्यक आणि तसंच महाराष्ट्रात कुठेही महिला आणि मुली एस टीचा प्रवास करत असतील तर त्यांना एस टीला पैसे द्यायची गरज नाही त्यांचा प्रवास हा महत्व महिला जशा महत्वाच्या तसा शेतकरी महत्वाचा अनेकच्या काळामध्ये शेतकऱ्यांची आत्महत्या हा प्रश्न गंभीर व्हायला लागला अनेक ठिकाणी मी कर्जवादानीवा देशे देता येते वसुलीचा तळाला झाला माणसं शासून जातात आणि कच आस्वास्य करतात महाराष्ट्रामध्ये अनेकच्या काळात सकल लोकांनी आस्वस्थ्या केली ते सगळे शेतकरी होते आम्ही चौकशी केली का असं करत आहे देवसान दिली असा एका शेतकऱ्याला असतो आत्महत्या केली मी स्वतः त्या गावी गेलो आत्महत्या त्यांनी केली त्याच्या घरच्या नाव मिळत तिची बायक होती माऊ झसा लिला विचारलं तिच्या नवऱ्याने आत्महत्या का केली ती सांगितलं कापसाचं फीट घेतलं होतं त्यासाठी औषध 私はそれを知ている人たちの人たちの人たちの人たちの人たちの人たちの人たです。人たちの人たちの人たちの人たちの人たちの人たちの人たちの人たちの人たちの人たちの人たちの人たちの人たちの人たちの人たちの人たちの人たちの人た आणि त्याच्यानंतर आल्या नावाचा रोग पडला सगळं फीक उद्योग झालं फीक गेलं पण कळत गेलं नाही ठीक गेलं सोसायटीचं देणं गेलं नाही हा सगळं अर्ज त्या ग्रस्ताच्या डोक्यात वसुली सुरू झाली बँकेच्या लोक आले खाजगी संसार सावकार दौऱ्यात आला घराची वांदीकुंदी काढली अभिनषे नावाला आला ਸਵਾਗਤ ਹੈ ਤੁਹਾਡਾ ਜੀ ਹਰ ਰਸ ਜਿਸ ਦੇ ਵਿੱਚ ਵਾਦਾ ਹੈ ਇਹਨਾਂ ਸੱਤ ਵੀ ਸੱਤ ਦੇ ਵਿੱਚ ਹੈ ਅਨ ਘਸਾ कुठल्याही लोकांची लोकसंख्या आहे त्या लोकसंख्येला दोन वेळेचं अन्न देण्याचा काम हा आमचा राजा करतो तुम्ही शेतकरी करतात आणि त्याला संकट आल्याच्या नंतर मदत होते मोदी साहेबांच्या राजवतीमध्ये मध्यंतरी सोळा उद्योग होतींच्याकडे चौदा का पंधरा हजार कोटीची कोटीचे थकबाकी होती त्यांची छकबाकी या सरकारने माफ चौदा आणि पंधरा हजार कोटीची रक्कम जो थकतो त्याची चिंता या सरकारला आहे पण काळे आईशी इमा दाखवून कर शकतो अन्नाचा प्रश्न त्या शेतकऱ्याच्या संबंधी या सरकारला चिंता वाचत आहे आणि म्हणून असा काहीतरी निकाल घेतला पाहिजे आणि असं ठरवू की शेतकऱ्यांना तीन लाख रुपयापर्यंत कर्ज करायची माझ्याकडं देशाचं घर खात कृषी खातं होतं कृषी खातं होतं तेव्हा अशाच हात झाल्या मी देशाच्या शेतकऱ्यांचं एकाहत्तर हजार कोटीचं क कर्ज एका रकमेनं एका हुकमानं वाफ करून टाकलेलं होतं आज सत्ता आमच्या हातात राहील पण ज्या दिवशी तुम्ही सत्ता द्याल त्या दिवशी हे तीन लाखापर्यंत कर्ज माफ होईल पण एवढंच नाही नियमित कर्ज व्हायचं त्याच्यासाठी पन्नास हजार रुपयाची वजन ही त्या ठिकाणी दिली जाईल मग अशी मी सांगितलं की विद्यार्थ्यांच्या विद्यार्थ्यांच्यावर कॉलेजेस काढले इथं कॉलेज काढल्या आम्ही लोकांनी काढल्या रय शिक्षण संस्थेचं काढलं त्या कॉलेजचा अध्यक्ष मी आहे संस्थेचा विश्वविद्यार्थ्यांची सोय केली आणि आम्हाला हे दिसायला लागलं मुलं शिकली फिरवतात आनंद पण त्यांना नोकरी मिळते गावच्या करून नोकरीचा फटका नाही निराशा यायला लागली आणि त्याचा मार्ग करायला पाहिजे आणि त्यासाठी आम्ही असा निर्णय घेऊ इच्छितो If you give the right, then you will be blessed. The one who gives you the right to live, will be given 4,000 rupees per month as a charity. And he will be able to run his own business. He will be able to run his own business. And he will get his own money. He will do it himself. We will do what he says. There are many in the house. You अलीकडे आजारी फाडल्याच्या नंतर मग ते हॉस्पिटल बंद जातो बराही होतो पण हॉस्पिटलचं व्हील आल्याच्या नंतर पुन्हा त्याचा आधार व्हायचा आणि म्हणून आम्ही निकाल घेतला पंचवीस लाख रुपयापर्यंत प्रत्येक माणसाचा आरोग्याचा विमा उचलायचा म्हणजे त्याला औषधाचा खर्च येणार आहे आणि जे काय औषधं लागतील ती त्यांना मोफत द्यायची हा निर्णय आम्ही घेऊ इच्छितो असे एक दोन तीन चार सात सहा हे निर्णय आम्ही लोक एकत्र करून घेऊ शकतो आणि हे निर्णय घेण्यासाठी मी एकटा नाही आहे त्याच्यामध्ये मगाशी सांगितलं सोनिया गांधी असतील त्यांचे चिरंजीव असतील अनेक राज्याचे मुख्यमंत्री असतील आम्ही सगळे एकत्र येऊ आणि एकत्र येऊन हे नवीन कायदे नवीन धोरणं या देशामध्ये करू महाराष्ट्रामध्ये सा देशा करू किंवा लोकांचे प्रश्न हे सोडवण्याच्यासाठी जे जे काही करता येईल आणि ती करण्याची भूमिका आमच्या सगळ्यांची माझी अपेक्षा होती जनतेच्यासाठी हा कार्यक्रम का राबवायचा आणि त्यासाठी ज्यांना मी मदत केली ज्यांना मी शक्ती दिली जनाने अधिकार दिला ज्यांच्यानी सन्मान केला त्यांच्याकडून मला काही नको या लोकांच्यासाठी त्यांनी आम्ही सांग कार्यक्रम राबवला पाहिजे पण ते घडले नाही आज लोक त्यांचा नाराजी त्यांनी आम्हा लोकांचा शब्द पाळला नाही हा लोकांना आवडलेला आहे आम्हा लोकांची साथ सोडली भरत्या शहर गेले मंत्रिमंडळामध्ये असते हे लोकांना आवडलेलं आहे आता हे लोक सांगत असतात खोच सांगतात लोकांना काय सांगतात आमचे आणि फवारसाहेबचे समान अतिशय गौर आहे ही गोष्ट अजिबात नाही खरी जनतेला ते सांगतात माझी माझी बायको माझी बायको वर्षात एकदा भीमाशंकरच्या दर्शनाला येते आणि होईच्या काळामध्ये दत्तू होते त्यावेळेला तेही तिच्यावर नेहमी जायचे आता हा उद्योग ज्या दिवशी त्यांनी केला आम्हा लोकांची साथ होती चुकीच्या लोकांच्यावर गेली त्याच्यानंतर माझी बायको फायदा नेहवा शकता नाही गेली मला माहीत नव्हतं आल्या मी शक्यच की तुम्ही जाऊन आला म्हणजे हो तुमची व्यवस्था नेहमी सारखी नाही म्हणजे नेहमी सारखी नाही मला काही कळलं नाही ज्यांनी तुम्हाला सोडलं त्यांच्या दारात आम्ही गेलो नाही आम्ही डायरेक्ट नेहवा शकतात त्या दार हेच त्यांनी सांगितलं ते सांगतात दे सांगतात निवडणूक आल्या पवारसाहेबांची माझ्याबद्दल काही बोललं नाही काय बोलायचं त्यांनी बोलायला काय ठेवलं काही ठेवले नाही त्यांनी एकच गोष्ट ठेवली त्यांनी एकच गोष्ट ठेवली त्यांनी गद्दारी केली आणि जो गद्दारी करतो तो जो गद्दारी करतो त्या गद्दारांना शिक्षा द्यायची असते तीनशे पन्नास वर्षाच्या होळी साडेतीनशे वर्षाच्या होळी शिवछत्रपतींच्या नंतर संभाजीराजांची गणौजी शेठाने गद गद्दारी केली ती महाराष्ट्र विसरलेला नाही गणौजीला ना आता सुट्टी नाही ज्यांनी गद्दारी केली त्यांना आता सुट्टी नाही आता एकच विकाल आहे उद्याच्या तुमच्या संघाच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये माझा एकच शब्द ठेवणार आहे की या निवडणुकीमध्ये वैसे भाषांना शंभर टक्के पराभूत करा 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 तेच सांगतो आणि आपल्या सगळ्यांची लढा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र